चला आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आपण शिकतोय आज class 7th standard म्हणजे किती सातवीचं mathematics पार्ट 2. त्याच्यामुळे आपण शिकतोय चॅप्टर नंबर 13 Pythagoras theorem, बरोबर. आज आपल्याला जे आहे तर Pythagoras theorem कसं प्रूफ करणार ते आपण शिकणार आहोत, कसं व्हेरीफाय करणार, करेक्ट आपण शिकणार आहोत. तर आपल्या पुस्तकामध्ये, बुकमध्ये काय आहे, पेज नंबर 88 वरती आपल्याला एक ॲक्टिव्हिटी दिली आहे. ती ॲक्टिव्हिटी करून आपण काय शिकणार आहोत त्याला व्हेरीफाय करून त्याचा आन्सर काढणार आहोत, बरोबर. तर पेज नंबर 88 बघा, तर त्याच्यात ॲक्टिव्हिटी दिली, एक कार्डशीट घेतला आपण. काय कार्डशीट म्हणजे काय, आपला एक पुठ्ठा आहे, त्याला आपण बरोबर ट्रायंगलनी कट केलं आहे 90 डिग्रीचं राईट अँगल ट्रायंगल. तर त्या कट केलेल्या कार्डबोर्डला आपण काय नाव देणार आहोत, हायपोटेनियसला नाव देऊ आपण ए, बेसला नाव देऊ बी आणि हाईटला नाव देऊ सी. आता तुमच्याकडे क्वेश्चन आला असेल डोक्यात, तर बी आणि सी हे नाव कसे दिले तुम्ही, बेस बीस का आणि हाईट सीस का, बरोबर. तर जे मी एक तुम्हाला सोपी पद्धत सांगतो. समजा राईट अँगल ट्रायंगल इथं आहे, बरोबर. इथं काय राईट अँगल ट्रायंगल आहे, त्याच्या राईटला, बरोबर, इथं काय राईट अँगल ट्रायंगल आहे, त्याच्या राईटला बेस आहे आणि त्याच्या लेफ्टला काय आहे, हाईट आहे, आणि त्याच्यासमोर काय आहे आपलं हायपोटेनियस. काय आहे हायपोटेनियस म्हणजेच काय कर्ण, बरोबर. पाया ही आपली उंची. आता समजलं, बेस काय आपलं बी आहे आणि ट्रायंगल ज्या पद्धतीने काय आपण बसवलंय, समजा या पृष्ठभागावर काय आपल्याला ट्रायंगल ठेवलं आपण एखादं बनवून, हे काय आपलं बेस आहे, बरोबर. ट्रायंगलचं काय आहे, बेस आहे, त्याची हाईट आहे, त्याचं काय एक आहे, त्याचं हायपोटेनियस आहे. I hope इथपर्यंत तुम्हाला सगळ्यांना समजलं असेल. पुढं काय दिलंय बघा बुकमध्ये, त्या ट्रायंगलची आपल्याला काय आहे एरिया काय आहे ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. ट्रायंगलला एरिया कावर B by B C by 2चा आहे, ते पण समजून घेऊ आपण. तर काय दिलं आहे, त्या ट्रायंगलचा एरिया काय आहे, एरिया ऑफ ट्रायंगल किती आहे, BC भागिले 2, करेक्ट.
आणि दोन परत काय कार्डशीट घेतलं आपण, असं स्क्वेअर कट केलं आहे. त्या स्क्वेअरला किती ट्रायंगल आहे? चार ट्रायंगल आपण कट करणार आहोत. हा एक, करेक्ट, हा दुसरा, हा तिसरा आणि हा चौथा, बरोबर. आता एरिया म्हणजे काय? एरिया ऑफ ट्रायंगल म्हणजे काय? हा जो एरिया आहे मधला, कोणता, हा जो मधला एरिया आहे त्याला काय म्हणतो आपण? त्या ट्रायंगलचा एरिया, राईट, राईट, बरोबर. तर इथं पण काय आहे, हा जो एरिया आहे तो काय आहे, त्या ट्रायंगलचा काय आहे, एरिया आहे. आपल्याकडे किती ट्रायंगल आहे? चार, 1 2 3 आणि 1 4, बरोबर. याला नाव देऊ आपण ए बी सी आणि काय डी, करेक्ट. दिसतंय तुम्हाला क्लिअर? तर त्या ट्रायंगलला, तर ट्रायंगलचा एरिया काय आहे, इथं काय त्याचं हायपोटेनियस आहे, बरोबर. हा जो राईट अँगल आहे एचा, त्याच्या राईट साईडला काय आहे, बी आहे, लेफ्ट साईडला काय सी आहे. म्हणजेच लेफ्ट साईडला काय आहे, हाईट आहे आणि राईट साईडला काय आहे, बेस आहे, बरोबर. पाया आणि उंची आणि कर्ण. तर सेम सेकंड ट्रायंगलला पण काय इथं त्याची हायपोटेनियस काय ए आहे, तर बीला काय इथं बीच्या ठिकाणी काय राईट अँगल ट्रायंगल आहे, तर बीच्या राईट साईडला काय बेस आहे, बरोबर. बघा आता तुम्ही पुस्तकात, आणि त्या ट्रायंगलच्या राईट अँगलला लेफ्ट साईडला काय सी आहे. सेम आपण सेम करणार, इथं सीच्या ठिकाणी काय राईट अँगल बनतोय, तर राईट अँगलच्या राईट साईडला, बरोबर, राईट अँगलच्या राईट साईडला बी आहे, राईट अँगलच्या लेफ्ट साईडला सी आहे आणि त्याच्या समोरील बाजू काय आहे, हायपोटेनियस म्हणजेच काय ए. सेम या ट्रायंगल पण आहे डी वाला, त्याचं राईट अँगल कुठं बनतोय, डी मध्ये बनतोय, त्याचा बेस काय झाला, बी झाला राईट साईडला, लेफ्ट साईडला काय उंची झाली आणि त्याची समोरील बाजू म्हणजे काय कर्ण झाली, राईट राईट. इथपर्यंत समजलं तुम्हाला सगळ्यांना? तर आपल्याला काय भेटले, किती ट्रायंगल आहे, 4, 1 2 3 4, आणि हायपोटेनियस किती आहे 4, आणि त्याच्या बाजू किती आपल्याला भेटले 4. बघा इकडे लक्ष द्या, इथपर्यंत तुम्हाला सगळ्यांना समजलं किती ट्रायंगल आहे, 4 ट्रायंगल आहे, 4 हायपोटेनियस आहे, बरोबर. त्या एका स्क्वेअरमध्ये आपण कार्डशीट काय केलंय, कट केली, त्याला स्क्वेअर बनवलं. स्क्वेअरच्या ठिकाणी काय जे जे ट्रायंगल बनते त्याला का आपण एरिया बनवून टाकला, 1 2 3 4 ट्रायंगल बनले. आपल्याला एरिया ऑफ स्क्वेअर काढायचा, एरिया ऑफ स्क्वेअर किती येईल, किती हायपोटेनियस आहे आपल्याकडं 4, बरोबर, किती आहे 4. तर काय होईल ते ए स्क्वेअर प्लस 4, किती आपल्याकडे ट्रायंगल आहे 4 गुणिले किती, त्याचा एरिया किती आहे त्या ट्रायंगलचा BC भागिले 2. इथपर्यंत आलं लक्षात? हायपोटेनियसचा स्क्वेअर प्लस हे किती होईल, कट होईल म्हणजे 2BC.
त्या पर्टिक्युलर स्क्वेअरचा काय येईल? एरिया ऑफ स्क्वेअर काय आहे? ABCD, बरोबर. स्क्वेअरला आपण अशा पद्धतीने दर्शवतो. Square ABCD equal to काय येईल? A square plus B square, A square plus 2BC. Same आपल्याला दुसरं पण एक कार्डशीट दिलेलं आहे. दोन कार्डशीट आपण कट करून ठेवलेलं अगोदरच. त्याच्यामध्ये आपण बघू का ट्रायंगल किती आहे त्याच्यामध्ये आणि त्याचा एरिया पण काय येईल. आणि सेम आपल्याला त्या ट्रायंगल, त्या स्क्वेअरचा एरिया काढायचा आहे, तो कसा होईल. ठीक आहे, हे आपण स्क्वेअर बनवलं, करेक्ट. तर स्क्वेअरमध्ये काय आहे इथपर्यंत आलं लक्षात तुमच्या. त्या स्क्वेअरमध्ये किती ट्रायंगल आहे? 4. किती आहे? 4. 1, 2, 3 आणि 4, बरोबर. त्या ट्रायंगलचा काय बनतोय? एरिया बनतोय. हा त्याचा एरिया, बरोबर. आता त्याला नाव देऊ आपण PQR आणि काय S. समजतं इथपर्यंत? चला, तर काय होईल? एरिया ऑफ स्क्वेअर काय येईल? Area of square PQRS तर किती होईल? बी स्क्वेअर प्लस किती आहे ट्रायंगल त्याच्यात? 4. तर काय होईल? B square plus C square plus 4 multiply by BC divide by 2. हा दोनने कटले, दोन उरले. BC square plus C square plus 2, correct. आलं लक्षात तुमच्या? बघा, परत समजून सांगतो मी. हे काय इथं आपण नाव नाही दिले, याला काय बी आहे, करेक्ट. इथं काय सी आहे, इथं काय बी आहे, इथं काय सी आहे, इथं बी आणि सी आहे. तर आता हायपोटेनियस दिसतोय का आपल्याला? नाही. तो कारण काय आहे? एरिया त्याच्यात काय आहे? त्या ट्रायंगलचा एरिया त्याच्यात मिक्स झालेला आहे. तर आपण हायपोटेनियस काढणार का याचा या स्क्वेअरमध्ये, फिगर 2 मध्ये, आकृती 2 मध्ये नाही. आपल्याला काय आहे? हे बी स्क्वेअर आलं, बरोबर. हे काय झालं? सी स्क्वेअर आलं. आलं लक्षात तुमच्या आता? त्याच्यानंतर हा जो एरिया आहे, एरिया ऑफ ट्रायंगल किती आलं? 4 आले. किती आले? 4 आले. कसं काय 4 आले? 1, 2, 3, 4, 4 आले. आणि त्याचा एरिया काय येईल? BC भागिले 2. इथपर्यंत आलं लक्षात?
येते लक्षात? हे BC plus 2 BC plus C square कुठून आले? हे जे BC आहे, हे बी आपल्याला त्या स्क्वेअरला नाव दिलं आपण, त्या ॲडजसंटला BC square plus C square. आणि त्याचे एरिया किती आले आपल्याला? चार एरिया आहे, चार ट्रायंगल आहे म्हणून चार एरिया आले आणि BC भागिले 2 ते आपण त्या ट्रायंगलचं एरिया काढतो. हे सगळ्यांना माहीत आहे. 2 BC A BC square plus C square plus 2 BC. आपण मागे जो ट्रायंगल सॉरी स्क्वेअरचा काय काढला आपण? स्क्वेअरचा एरिया काढला आणि या स्क्वेअरचा एरिया दोघांना इक्वल करू. एरिया ऑफ ABCD आणि एरिया ऑफ स्क्वेअर काय नाव त्याला? PQRS. समजते मुलांना? किती आलं याचा answer? A square plus 2 BC equal to B square plus C square plus 2 BC. इथं मग काय येईल? BC. आपल्याला दिसतंय हा जो 2 BC आहे, बरोबर? A square equal to B square plus C square plus 2 BC minus 2 BC. हा जो प्लस होता राईट साईडला गेल्यानंतर काय होईल? तो मायनस. हे दोन BC दोन BC कटणार. त्याचं उत्तर आलं A square equal to B square plus सीचा स्क्वेअर. आपण हा व्हेरीफाय झालेला आपला Pythagoras theorem. काही कन्फ्युजन असेल तर कमेंट करा. नक्की चॅनलला काय शेअर करा, व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यासाठी मी ही संपूर्ण काय चॅप्टर संपवणार, पुढचे पण चॅप्टर संपवणार. आणि जे विद्यार्थी इंटरेस्टेड असतील कोचिंगसाठी, ट्युशनसाठी ऑनलाईन, त्यांनी पण कमेंट करा. माझा नंबर ऑलरेडी मी दिलेला आहे, परत लिहून ठेवतो. करेक्ट? हा माझा मोबाईल नंबर आहे, त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करा. जे जे विद्यार्थी इंटरेस्टेड असेल त्यांनी ऑनलाईन कोचिंग घ्या आणि आपलं mathematics चांगलं करून घ्या. Okay, I hope you are understand well and good.